नमस्कार, Explore Swargbhumi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर कोकण सिरीजमधला हा अजून एक भाग. तर आज आपण आलो आहोत एक असं शिवमंदिर पाहायला, जे आपल्या लांजा तालुक्यामध्ये कुवे गावामध्ये आहे. तर ते आता आपण पाहायला आलो आहोत. तर त्या अगोदर सांगतो तुम्हाला की आपल्यासोबत आहे हा आहे जय, जो कॅमेऱ्याच्या मागे आहे, आणि ह्या अस्मित. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. चला तर हे ना जरा जंगलात मंदिर आहे आतमध्ये. तुम्हाला जर यायचं असेल ना तर इथे आपली केंद्रशाळा कुवे नंबर एक अशी जे शाळा आहे आपली, त्याच्या बाजूलाच हे एक वाट येते, तुम्हाला नंतर दाखवतो मी. त्याच्या बाजूलाच हे मंदिर आहे. तर एक पुरातन असं मंदिर, त्यात आपण पाहायला आलो आहोत. श्री मल्लिकार्जुन मंदिर. तर आता आपण तिथे बाजू आजूबाजूचा परिसर दर्शन घ्यायला आपण आलो आहोत. तर चला आज जाऊया आपण आता. तर मित्रांनो आपण तिकडून आलो, ते बघा तिकडे वाट आहे, त्या वाटेने आपण इकडे आलो. बाहेर गाडी लावली आपली. हे मल्लिकार्जुन मंदिर भगवान शंकरांचं. तर आज आपण आता आज जातोय. तर चला तुम्ही पण. तर हे माझ्या पाठी बघू शकता तुम्ही, सुंदर असं मल्लिकार्जुन मंदिर, आपल्या श्री भगवान शंकराचं मंदिर आहे. तर मित्रांनो या मंदिराचा इतिहास असा आहे की हे मंदिर ना दोनशे एकतीस वर्ष जुनं आहे. म्हणजे नानासाहेब खानविलकर यांनी हे मंदिर एकूण सतराशे चौऱ्याण्णव साली बांधले. आता दोन हजार सव्वीस, तर दोनशे एकतीस वर्ष मंदिरला होते तसे. तर हे सुंदर असं पुरातन असं हे मंदिर आहे ऐतिहासिक. त्यामुळे मंदिर आता आपण आज पाहायला जाऊया. चला तर तर आपण चप्पल इकडे काढूया आणि आज जाऊ. ह्या साईडला आहे रंगमंच. तुम्हाला एक आता आपण आत आलो तर तुम्हाला एक दाखवतो गोष्ट. गोष्ट म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची त्या दगडामधली एक मूर्ती आहे. म्हणजे त्या काळापासूनची असेल असं वाटतं. त्याच्यावर कोरीव दागिने, असं कोरीवकाम सुंदर असं हे आहे. रंगमंच आत्ता बांधलेला आहे. त्याच्या आधी आपण आलो होतो ना, तर जो जुना होता तसाच होता. हा आहे आजूबाजूचा परिसर.
ह्या साईडला आहे दीपमाल. लांजा तालुक्यामध्ये ही सर्वात जुनी आणि मोठी दीपमाल आहे. मंदिराचं बांधकाम ना आत्ताच सध्या काही वर्षापूर्वी झालं आहे, त्याच्या आधी पूर्ण ज जुनं होतं. तर ह्या साईडला बाजूला पूर्ण मंदिराच्या पूर्ण गडगा आहे. तर आता आपण आत जाणार आहोत. ह्या साईडला आहे तुळशी वृंदावन. तर मित्रांनो, तर चला सर्वांनो आता आपण दर्शन घेऊया. ह्या साईडला नंदी महाराज, त्याच्यासमोर आहे कासवाची मूर्ती. मंदिराच्या समोर बघितलं तर उजव्या हाताला गणरायाची मूर्ती आहे, दर्शन घेऊया आपण. तर डाव्या हाताला हनुमंताची मूर्ती आहे, तर तुम्ही पण पाया पडून घ्या. तुम्ही पाया पडून घेतला असाल तर आता आपण मल्लिकार्जुनच्या पाया पडूया. तर तुम्ही पण पाया पडून घ्या. तर हा आजूबाजूचा परिसर सुंदर असा. हा पहिला सभा मंडप, त्यानंतर हा दुसरा सभा मंडप, त्यानंतर आहे हा गाभारा. ह्या साईडला मंदिराच्या समोरच म्हणजे शिवलिंगाच्या समोरच आहे नंदी महाराज. ते आता तुम्हाला आता मंदिरातला शिवलिंग दाखवतो. ही पुरातन अशी आहे तशी शिवलिंग अजूनपर्यंत आहे. आता मंदिर बंद आहे. तर पहिलं जुनं मंदिर ना हे बघा असं होतं.
म्हणजे पहिला सभा मंडप होता, त्याच्यावर अजून एक माळा होता, म्हणजे होता आणि त्याच्यावर अजून एक असं जुन्या पद्धतीमध्ये मंदिर होतं ब- लाकडी याच्यामध्ये. आणि हा पाठचा जो गाभारा आहे ना तो आहे तसंच आहे, फक्त बाजून प्लॅस्टर केलं, लादी लावले, फक्त पुढचं स्ट्रक्चर आहे ते चेंज केलं आहे. बघू शकता तुम्ही सुंदर असं. इथे ना आता त्रिपुरी पौर्णिमा येईल ना तेव्हा यात्रा असते. या साईडला आहे पालखी. वातावरण पूर्ण शांत आहे, कारण आजूबाजूला कुठले घरं नाही, काय नाही, पूर्ण जंगलामध्ये असं मंदिर आहे. तर मित्रांनो ना आता आपण हे मंदिर पाहता पाहता ना आपल्याला एक लक्षात आलं, म्हणजे आपलं लक्ष गेलं तर इथे एक असं एक पाटी आहे, खूप जुनी आहे, बघू शकता इकडे श्री त्याच्यावर लिहिलं आहे की म्हणजे दगडात कोरलेला एक शिलालेख आहे. श्रीदेव मल्लिकार्जुनाचे मंदिर शके सतराशे चौऱ्याण्णव साली श्रीमंत नानासाहेब खानविलकर यांनी यांनी बांधले. तर श्रीयुत काय लिहिलं, श्रीयुत हरीश शेट्टे यांनी शके अठराशे बावन्न साली जीर्णोद्धार केला व शके अठराशे त्रेपन्न साली सार्वजनिक, पुढे काय एवढं दिसत नाही. तर असा हा लेख आहे. तर हा लेख ना सीताराम तुकाराम सुर्वे यांनी लिहिला आहे. चौदामध्येच जीर्णोद्धार झालं मंदिराचं, म्हणजे खूप जुनं असं हे मंदिर आहे. तर तुम्हाला जर मंदिराकडे यायचं असेल ना तर तुम्ही कुव्यामध्ये उतरून कुवे नंबर एक शाळेच्या इथे येऊन तुम्ही डायरेक्ट इकडे येऊ शकता. तुम्हाला जाताना तुम्हाला वाट दाखवतो कशी आहे ती येण्याची. तर चला आता आपण आजूबाजूचा परिसर पाहूया. मंदिरासमोरची सुंदर अशी दीपमाळ आहे जी बा चिऱ्याच्या बांध दगडाने बांधलेली आहे. आजूबाजूचा सुंदर असा परिसर. तर आता आपण मंदिर बाजू आजूबाजूला काय आहे ते पाहूया. तर चपला घालूया कारण गवत गवत आहे इकडे, काटे असतील.
तर हा आहे बघ गाभारा, जो जुना आहे ना तसंच आहे, बाजून प्लॅस्टर केलं आहे. आणि ह्या साईडला आहे गोमुख, जे पिंडीवर पाणी पडतं ना ते ह्या गोमुखातून बाहेर पडतं. तर अजून बाजूला बघण्यासारखं खूप सारं आहे. तर हे बघू शकता तुम्ही, हे म्हणजे तेव्हा यात्रा बित्रा असेल का कार्यक्रम असेल तेव्हा ह्याच्यासाठी इथे दुकानं लागायची. तर असा इकडे वरचा हा भाग आहे. तर इथे दिवा ठेवण्यासाठी त्याखाली दिवा ठेवायचे त्यामध्ये. जागोजागी इथे एक आहे दिवा ठेवण्यासाठी, इथे काय नाही. इथे एक बोर होती, ती खूप धरायची आपण जेव्हा यायचो इथे शाळेत असतो ना. तर खाली बघायला या, बघत या. ते पूर्ण असा गडगा आहे ना, सेम असा आहे तसंच आहे. पूर्ण मंदिराला सुंदर असा चारी बाजूनी संरक्षण भिंत आहे, ती बघू शकता त्या काळाची, म्हणजे तेव्हापासून ते ही स्ट्रक्चर आहे ते त्या काळापासूनच आहे सुंदर असं. तर मित्रांनो आजूबाजूचा परिसर पाहून घ्या. तर अशा प्रकारे आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे, मंदिराचा आजूबाजूचा परिसर पण पाहिला आहे. तर आता तुम्हाला कसं यायचं हे तुम्हाला दाखवतो. चला चला बाहेर चला, गेट बंद करायचं आपल्याला. कसं यायचं तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही जर यायचं असेल ना तर तुम्ही दलवी स्टॉपवरून सरळ आलात ना की एक लेफ्ट साईडला फाटा फुटतो कुव्यामध्ये आलात की, तिथून खाली आलात की एक नंबर शाळेला शाळेकडे यायचं तर बाजूलाच एक रोड येतो खाली, तो डायरेक्ट मंदिराकडे येतो.
तर दाखवतो कसं यायचं तिकडने. ह्या साईडला आपली मराठी शाळा आहे, आपण इकडनं आलो, तिच्या समोरच अगदी हे मल्लिकार्जुन मंदिर आहे. तर तुम्हाला दाखवतो चला कसं यायचं ते. जरा हे निसर्गाच्या रम्यामध्ये हे मंदिर आहे सुंदर असं. तर म्हणजे आपण हा बघा, हा रोड आहे ना, हा वर आपल्या मराठी शाळेकडे जातो आणि हा रोड आहे ना, हे जे वाट जाते ही श्री मल्लिकार्जुन मंदिराकडे जाते. तर तुम्हाला इकडनं यायचं आहे. हा बघा, हा रोड येतो ना, जो उजव्या हाताला आहे ना, तो डायरेक्ट मुंबई गोवा हायवेवरनं तुम्ही जर राईट मारलात ना, जो पनल्याकडे एक रोड येतो आणि एक आपल्या कुव्याकडे येतो, तर तिकडनं इकड ह्याच रोडने आलात तर डायरेक्ट मुंबई गोवा हायवेवर या. आणि जर तुम्ही हा साईडून येत असाल तर मुंबई गोवा हायवेमध्ये जर नवीन पेट्रोल पंप बनला आहे तिथून आत घुसलात की सरळ दलवी स्टॉपच्या इथून इथे एक लेफ्ट साईडला यायला तरी बघा, ही रिक्षा आहे ना, जी साईडला जाणार तिकडनं तुम्हाला यायचं आहे. थांबा दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा राईटकडनं येतो ना, हा डायरेक्ट मुंबई गोवा हायवेकडनं आला तर सरळ येतो. इथे तुम्हाला लेफ्ट मारून खाली यायचं आहे. खाली आलात ना की तू इथूनच सरळ इथून आलं की राईटला एक राईटला जावा. राईटकडनं हा सरळ एक मराठी साईड येतो आणि आपला हा राईटला गेलात की तुम्ही मंदिराकडे सरळ जाल. तर तुम्हाला यायचं तर असं येऊ शकता. हे आपल्या लांजा तालुक्यामध्ये कुवे गावामध्ये हे मंदिर आहे. तर व्हिडिओ कशी वाटली ही नक्की कमेंटमध्ये सांगा आपल्याला. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे शिवशंकर मंदिर आहे, त्याला नक्की तुम्ही भेट द्या. अशा सुंदर मंदिरांना तुम्ही कोकणातल्या आपल्या भेट द्यायला हवी. तर व्हिडिओचा शेवट करूया. तर धन्यवाद.